नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये हरितालिकेची पूजा कशी करायची ते पाहणार आहोत. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. हरितालिकेला माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हरितालिकेचे व्रत करण्यात येते. मंगळवारी 26 तारखेला हरतालिका तृतीया आहे. वैवाहिक स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात आणि लग्न न झालेल्या मुली चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करतात. यंदा भाद्रपद तृतीया तिथी ही सोमवारी 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार असून मंगळवारी 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा प्रचलित असल्यामुळे मंगळवारी दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिका व्रत हे केले जाणार आहे. अग्नीच्या साक्षीने पूजा केली जाते म्हणून सर्वप्रथम दीपपूजन करून घ्यावे. दिव्याला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. हरतालिका पूजा ही सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. पूजेसाठी लागणारे काही काही साहित्य कधीकधी मिळत नाही, त्यामुळे घाबरून न जाता जे काही साहित्य तुम्हाला मिळालेलं आहे त्यामध्ये पूजा केली तरी चालते. हरितालिका हे व्रत वैवाहिक स्त्रिया म्हणजे ज्यांची लग्न झाले आहेत ते, कुमारिका आणि विधवा स्त्रिया देखील करतात. हरितालिका हे व्रत निरंकार केले जाते, म्हणजे या व्रतामध्ये काही खाल्ले जात नाही. जर तुम्हाला जमत नसल्यास तुम्ही फलाहार घेतला तरीही चालेल. हरतालिका व्रताचा उपवास हा हरतालिकेच्या दिवशी पूर्ण दिवस केला जातो. तसेच हा उपवास गणेश चतुर्थीला जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येतात किंवा मंडपात येतात तेव्हा त्यांचे दर्शन घेतल्यानंतरच हा उपवास सोडला जातो. जमत असल्यास गणपती बाप्पाला 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पाला नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यानंतर हा हरतालिकेच्या व्रताचा उपवास सोडला जातो. दीपपूजन करून झाल्यानंतर थोड्याशा अक्षता वाहून त्यावर पार्वती देवी आणि सखी यांना विराजमान करावे. देवी पार्वतीला आणि सखीला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. देवी पार्वती आणि सखीला हळदी कुंकू लावण्या अगोदर सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावावे, त्यानंतर देवी पार्वती आणि सखीला लावावे. ज्या महिला या व्रताचे पालन करतात त्या सकाळी लवकर उठतात आणि स्नान केल्यानंतर हरतालिका पाळण्याचे आणि शिवपार्वती आणि गणेशाची पूजा करण्याचा संकल्प घेतात. हरतालिका व्रताची पूजा ही सकाळी किंवा सायंकाळी प्रदोष काळात केली जाते. आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. गणपती बाप्पाची मूर्ती असल्यास उत्तमच, जर मूर्ती नसल्यास एक सुपारी घ्यावी. गणपती बाप्पाचा पंचामृत आणि जलाभिषेक करावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, तांदूळ आणि दुर्वा अर्पण करावा. तसेच फुलंही अर्पण करावे. गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर देवी पार्वतीची आणि सखीची ओटी भरावी. तसेच काही काही जण लाल वस्त्र, लाल बांगड्या, कुंकू, दागिने यांसारख्या सौभाग्य वस्तू देखील अर्पण करतात. काही काही ठिकाणी खणा नारळाची देखील ओटी भरली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या प्रकारे तुम्ही देवीची ओटी भरली तरी चालेल. काही महिला संपूर्ण दिवस पाण्याशिवाय राहून पूजा करतात. निर्जल म्हणजे या दिवशी महिला अन्न तसेच पाणी वर्ज्य करतात. त्या दिवसभरही पाणी पित नाही. ज्या महिलांना दिवसभर उपाशी आणि निर्जल राहणे शक्य नसेल त्यांनी फळे आणि दूध घ्यावे. तसेच आजारी आणि गर्भवती महिलांनी उपवास हा टाळावा आणि विधीनुसार त्यांनी पूजा केली तरी चालेल. देवी पार्वती आणि सखी यांची ओटी भरून झाल्यानंतर वाळूने महादेवाची पिंड तयार करावी. या व्रतामध्ये स्त्रिया मातीपासून किंवा वाळूपासून भगवान शिव, देवी पार्वती व त्यांची सखी यांच्या मूर्ती तयार करतात. जेव्हा देवी पार्वती विवाहयोग्य वयाची झाली तेव्हा तिने शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली. तिच्या तपश्चर्येदरम्यान देवी पार्वतीने भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला वाळूपासून शिवलिंग बनवले आणि भगवंताची पूजा केली. या तिथीला देवी रात्रभर जागी राहून भगवान शिवाची पूजा करत असे. देवीच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि देवीला आशीर्वाद दिला की ते तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारतील. त्यानंतर शिवपार्वतीचा विवाह झाला. म्हणून हरतालिकेच्या दिवशी वाळूने तयार केलेल्या महादेवाच्या पिंडीची पूजा केली जाते. वाळूने तयार केलेल्या पिंडीचा अभिषेक होऊ शकत नाही, म्हणून एक फूल घ्यावे, ते पाण्यामध्ये बुडवून महादेवाच्या पिंडीवर 3 वेळा शिंपडावे. त्यानंतर तेच फूल दुधामध्ये किंवा पंचामृतामध्ये बुडवून 3 वेळा महादेवाच्या पिंडीवर शिंपडावे. त्यानंतर तेच फूल पाण्यामध्ये बुडवून 3 वेळा महादेवाच्या पिंडीवर शिंपडावे. अशा प्रकारे महादेवाला अत्यंत प्रिय असलेला जल अभिषेक, दूध अभिषेक, पुन्हा जल अभिषेक झाला असं समजावे. महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू लावले जात नाही, त्यामुळे चंदन आणि भस्म लावावे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला अक्षता वाहावेत. महादेवाला अत्यंत प्रिय असलेले बेलपत्र आणि धतुरा अर्पण करावे. त्यानंतर महादेवाला अत्यंत प्रिय असलेले सफेद रंगाची फुले अर्पण करावीत. पूजा केल्यानंतर बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने यांपैकी कोणतीही 5 पत्री व्हावी.
धूपदीप दाखवून देवाला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भगवंताची मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुहासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनविलेला कोणताही पदार्थ खात नाही. हरतालिकेच्या दिवशी रात्रभर महिला झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून 12 नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटतात. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून देवी पार्वती आणि सखी यांच्या मूर्तीचे विसर्जन करावे. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.